श्री शिवाय नमस्तुभ्यम, हर हर Mahadev. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचे सर्वांचे adhyatmik shivpuran आपल्या मराठी चॅनलवरती. देवादिदेव Mahadev म्हणजेच नाथांचे नाथ भोलेनाथ विश्वपती अधिपती यांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत. चला तर मग आपल्या आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूयात. मैत्रिणींनो, याआधी आपल्या व्हिडिओमध्ये आपण बारा ज्योतिर्लिंग पाहत होतो. त्यातले मी सहा ज्योतिर्लिंगाचे आख्यायिका सविस्तर आणि व्यवस्थित माहिती सांगितली होते. हे सहा ज्योतिर्लिंग कुठे आहेत आणि त्याची कथा कसे स्थापन केले हेही मी तुम्हाला सविस्तर सांगितले आहे. पण आपण आजच्या ह्या व्हिडिओमध्ये तिथून पुढे सहा ज्योतिर्लिंगाचे आख्यायिका आणि त्यांना नावे कसे आले, कुठे आले हे आपण पाहणार आहोत. चला तर मग बघूयात. आता नंबर सात, सात नंबरला विश्व विश्वनाथ ज्योतिर्लिंग मंदिर भारताच्या काशी अंतर्गत स्थगित हे मंदिर आहे. विश्वनाथ मंदिर म्हणून ओळखले जाणारे भगवान शिवाचे एक विशाल मंदिर आहे, जे आपल्या देशातील फक्त बारा ज्योतिर्लिंगापैकी सातव्या क्रमांकावर हे आहे. तुम्हाला माहीत आहे का की भगवान शिव कैलास पर्वतावर राहतात. एका काळी भगवान शिव आणि पार्वती यांच्या लग्नानंतर भगवान शिव कैलास पर्वतावर राहत होते आणि पार्वती त्यांच्या वडिलांकडे राहत होते, जिथे त्यांना बरं वाटत नव्हते. त्यामुळे पार्वतींनी शिवजींना वडिलांच्या ठिकाणी यावे आणि त्यांना तिथून घेऊन जावे असा आग्रह केला. त्यानंतर शेवटी पार्वतीची पार्वतीकडे शिवजी गेले आणि त्यांना तिथून काशीला घेऊन गेले. त्यांनी तिथे वास्तव्य करण्याचा निर्णय घेतला आणि त्या त्यांनी या ठिकाणी स्वतःची ज्योती म्हणून स्थापना केली. आता हे विश्वनाथ ज्योतिर्लिंग आहेत. असे म्हटले जाते की आजच्या काळातही त्या देवादिदेव Mahadev आहेत आणि हे शहर त्यांच्या त्रिशूळाच्या टोकावर विसावले आहे. त्या मंदिराचे बांधकाम अकराव्या शतकात हरिश्चंद्रने केले असे तरी या मंदिराच्या बांधकामाचा कार्यक्रम अकरावी शतकापासून पंधराव्या शतकापर्यंत चालत होतं, कारण अनेक मुघल आक्र आक्रमकांनी या मंदिरावर आक्रमण केले. विश्वनाथ ज्योतिर्लिंग व्यतिरिक्त हे मंदिर विश्वेश्वर ज्योतिर्लिंग म्हणून देखील ओळखले जाते. याचा अर्थ जगाचा शासक अर्थात भगवान शिव स्वतः आहेत. ज्या त्या ज्योतिर्लिंगाचे दर्शन घेण्यासाठी लाखो लोक येथे येतात. त्यामुळे तुम्हाला दर्शन घ्यायचे असेल तर काशीला जाऊन या ज्योतिर्लिंगाचे दर्शन घेऊ शकता.
आता पाहणार आहोत आठ नंबरचे त त्र्यंबकेश्वर ज्योतिर्लिंग. आपण त्र्यंबकेश्वर मंदिराबद्दल बोललो तर ते आपल्या देशातील बारावी ज्योतिर्लिंगापैकी एक प्रसिद्ध ज्योतिर्लिंग आहे, जे आठव्या क्रमांकावर आहे. तर आपण त्यांच्या स्थानाबद्दल बोललो तर भारताच्या महाराष्ट्र राज्यातील नाशिक जिल्ह्यातील त्र्यंबकनगर येथे आहे. हे गोदावरी नदीचे उगमस्थान असलेल्या ब्रह्मगिरी पर्वतावर वसलेले आहेत. त्या ठिकाणी ब्रह्मा, विष्णू आणि महेश म्हणजे शिवाची रूपे धारण केलेले तीन छोटी शिवलिंगे आहेत. असे म्हणतात की त्या ठिकाणी दर्शन घेतल्याने भाविकांना सौभाग्य प्राप्त होते, त्यांची प्रत्येक इच्छा मनोकामना पूर्ण होते. एका कथेनुसार अहिल्यादेवीचे पती गौतमजी ब्रह्मगिरी पर्वतावर तपश्चर्या करत होते. त्यावेळी इतर ऋषी संत गौतम यांचा खूप हेवा करत होते. त्यामुळे एके दिवशी त्यांनी गौतमजीवर गोहत्याचा आरोप लावला. त्यानंतर सर्व संतांनी सांगितले गौतमजींना की तुम्हाला या गोष्टीसाठी पश्चाताप करायचा असेल तर तुम्हाला गंगाजीला म्हणजे गंगा नदी या पर्वतावर आणावं लागेल, तरच तुम्हाला याचा पश्चाताप होईल. त्यानंतर गौतमजीने त्या ठिकाणी भगवान शिवाचे मनापासून तपश्चर्या सुरू केले. त्यानंतर शिवजी आणि पार्वती दोघेही प्रसन्न झाले आणि त्यांनी गौतम गौतमजीला दर्शन दिले, त्यांना वरदान मागायला सांगितले. त्यानंतर गौतमजींनी शिवाचे आणि पार्वतीजीचे दर्शन घेतले. तुम्ही कृपया गंगाजींना या ठिकाणी पाठवा. त्यानंतर गंगा गंगाचे म्हणले की जोपर्यंत शिवजी इथे राहत नाहीत तोपर्यंत मीही येथे म्हणजे या पर्वतावर राहणार नाही. यानंतर भगवान शिवनी ठरवलं की आपण याला आपला प्रकाशमान स्थापित करू. भगवान शिवानी हे केल्यावर गंगा देखील मान्य झाली आणि ती गोदावरी नदीच्या रूपात वाहू लागली आणि या ठिकाणी त्र्यंबकेश्वर ज्योतिर्लिंग आहे म्हणून ओळखलं जातं. आता पाहणार आहोत नऊ नंबरचं वैद्यनाथ ज्योतिर्लिंग. वैद्यनाथ ज्योतिर्लिंग हे बीड जिल्ह्यातील परळी येथे वैद्यनाथ अर्थात परळी वैजनाथ हे बारा ज्योतिर्लिंगापैकी एक आहे. भारताच्या झारखंड राज्यात संस्थाल परगण्यातील देवघर गावातही अजून एक वैद्यनाथ मंदिर असून देखील ज्योतिर्लिंगापैकी एक असल्याचे मान्यता आहे. देवगिरी यादवांच्या काळात श्री कर्णाधीप हेमाद्रीने हे मंदिर बांधले असे सांगण्यात येत असून पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांनी या मंदिराचा जीर्णोद्धार केल्याचे उल्लेखही आहे. त्या मंदिराच्या परिसरात तीन मोठे कोंडे आहेत. आख्यायिकानुसार शिवाच्या या ज्योतिर्लिंगाची स्थापना केवळ रावणामुळेच झाल्याचे आपल्याला समजते. एकदा रावणाने शिवाला प्रसन्न करण्यासाठी अत्यंत कठोर तपश्चर्या केली. त्याने त्याची सर्व मस्तके जाळून टाकले. भगवान शिवाला समर्पित जेव्हा आपले दहावे डोके कापण्यासाठी जात होते तेव्हा भगवान शिव प्रकट झाले आणि त्याला त्याचे इच्छात्पर मागण्यास सांगितले. त्यानंतर रावणाने सांगितले की मला तुला लंकेत घेऊन जायचे आहे, तुम्हाला तिथे स्थापन करायचे आहे. त्यावर शिवाने सांगितले की तू हे शिवलिंग घेऊन जा, परंतु लक्षात ठेव की तू हे शिवलिंग मार्गात कुठेही ठेवशील तर तेथे मी स्थापन होईन. तेव्हा रावण शिवलिंग घेऊन लंकेकडे जात होता तेव्हा एक लघुशंका आली. त्यामुळे त्यांनी परळीतील नेहरू पर्वतावर शिवलिंग ठेवले. त्यानंतर शिवजी सांगण्याप्रमाणे शिवजीची तिथे स्थापना करण्याचा निर्णय घेतला आणि म्हणूनच हे ज्योतिर्लिंग येथे वसलेले आहे. एवढेच नाही तर जो जो कोणी भाविक या ठिकाणी येऊन ज्योतिर्लिंगाचे दर्शन घेतो, इच्छा मागतो, मनोकामना करतो, त्याची मनोकामना नक्की पूर्ण होते असे सांगितले जाते. म्हणून आज येथील ज्योतिर्लिंगाला कामनालिंग असेही म्हणतात. आता पाहणार आहोत दहा नंबरचे नागेश्वर ज्योतिर्लिंग. नागेश्वर ज्योतिर्लिंग महाराष्ट्राच्या जिल्ह्यांत जिल्ह्यांतर्गत गुजरातच्या द्वारिका धाम हून एक अठरा किमी अंतरावर स्थगित आहे. महादेवाला नागेश्वर या नावाने देखील ओळखलं जातं. जसे की सर्वांना माहीत आहे की नाग शिवाच्या गळ्यात विराजमान असतो. म्हणून तर आपण कोणत्या म्हणजेच आपण कोणते विष किंवा त्यासंबंधी समस्या होऊन ग्रस्त किंवा त्रस्त असाल तर आपण येथे येऊन ज्योतिर्लिंगाचे दर्शन घेऊ शकता. याने आपल्याला सर्व समस्या नाहीशा होतील. तेवढेच नाही तर शास्त्र करून आपल्याला समजते की जर एखाद्या व्यक्तीने त्या ज्योतिर्लिंगाच्या उत्पत्तीची कथा सांगितली तर त्या व्यक्तीची सर्व पापे धुवून जातात आणि त्या व्यक्तीला मृत्यूनंतर मोक्ष प्राप्त होते. हे झाले जा दहा ज्योतिर्लिंग. आता पाहूया अकरावे ज्योतिर्लिंग. रामेश्वर ज्योतिर्लिंग मंदिर हे अकरावे ज्योतिर्लिंग आहे. रामेश्वर ज्योतिर्लिंग मंदिर भारताच्या तमिळनाडू राज्याच्या अंतर्गत असलेल्या रामा रामानाथपुरम जिल्ह्यात भगवान शिवाला समर्पित एक मंदिर आहे. त्याची स्थापना आपल्या देशातील बारा ज्योतिर्लिंगापैकी अकराव्या क्रमांकावर आहेच. इतकेच नाही तर आपल्या भारत देशातील चार धाम यात्रेत आहे त्याचा समावेश आहे. म्हणजेच एक अतिशय प्रसिद्ध मंदिर आहे. या ठिकाणी रामेश्वरम ज्योतिर्लिंग मंदिर असे नामकरण करण्यात आले आहे, कारण भगवान रामाची पूजा केली होती.
त्याऐवजी भगवान शिवाची पूजा करण्याचा निर्णय घेण्यात आला, कारण येथे कोणतेही मंदिर नव्हते. त्यामुळे रा रामजींनी म्हणजे श्रीरामने हनुमंताला हनुमानाला कैलास पर्वतावरून शिवलिंग आणण्यास सांगितले. परंतु हनुमानजीने परत येण्यास उशीर झाला म्हणून माता सीता यांनी स्वतः समुद्र किनाऱ्यावर शिवलिंग बांधले. त्यामुळे ही ज्योतिर्लिंगे आहेत आणि त्या मंदिराला रामेश्वरम ज्योतिर्लिंग मंदिर असे नाव देण्यात आले. एवढेच नाही तर हनुमंतांनी म्हणजे हनु हनुमानाने शिवलिंग हनुमानचे शिवलिंग आहेत. आता पाहणार आहोत बारा नंबरचे घृणेश्वर ज्योतिर्लिंग. घृणेश्वर ज्योतिर्लिंग हे आपल्या भारतातील बाराव्या ज्योतिर्लिंगापैकी शेवटचे ज्योतिर्लिंग आहे. म्हणजेच हे बाह्य ज्योतिर्लिंग आहे, जे आपल्या भारतातील महाराष्ट्रातील औरंगाबाद जिल्ह्यातील अजिंठा आणि वेरूळ या लेण्याजवळ आहे. या जागेत पुत्रिक व्यक्तीने जर निपुत्रिक व्यक्तीने जर अपत्य प्राप्तीची इच्छा मागितल्यास तर त्याला लवकर इच्छा पूर्ण होतात, त्याच्या लवकर इच्छा पूर्ण होतात. या ठिकाणी ज्योतिर्लिंग असल्याच्या आख्यायिकाबद्दल बोलायचे झाले तर फार पूर्वी सुधर्मा आणि सुदेहा नावाची दोन विवाहित जोडपी राहत होती. पण त्यांना फक्त एकाच गोष्टीचे दुःख होते की ते निपुत्रिक होते. त्यांना मूल हवं होतं. त्यानंतर त्यांना मूल होत नव्हतं. तर त्यांनी ही दुःखी होऊन ब्राह्मणाची पत्नी सुदे सुदेहीन पती सुधा सुधाचा विवाह तिच्या धाकटी बहीण घुष्मा हिच्याशी करून दिला. घुष्मा हे भगवान शिवाची महान भक्त होती. तिला काही दिवसातच पुत्र प्राप्त झाला. ब्राह्मण आणि घुष्मा खूप आनंद झाला, पण सुदेहाला आनंद झाला नाही, कारण तिला घुष्माचा हेवा वाटत होता. म्हणून तिने मुलाला मारून टाकले. त्या मृत्यू त्या मुलाच्या मृत्यूबद्दल सर्वांनी शोक व्यक्त केला, पण घुष्माला तसे काहीच वाटले नाही, कारण तिला माहीत होते की शिवजी नक्कीच काहीतरी करतील आणि ती द तिला नंतर अजून पुत्र देतील. नंतर ती दररोज तलावाकडे जाऊ लागली, शिवाची पूजा करू लागली. तेव्हा तिला तलावातून पुत्रप्राप्ती झाली. नंतर शिवाने घुष्माला दर्शन दिले आणि विचारले की तुला काय हवे. त्यावर तिने शिवाला येथे निवास करण्याबद्दल आग्रह केला. यानंतर देवाधिदेव महादेव घुष्माला वरदान दिले आणि या जागी ज्योतिरूपात स्थापित झाले आणि घुष्माच्या नावाने या मंदिराचे नाव ओळखले जाते. ही झा ही झाले बारा ज्योतिर्लिंग. आपल्या चॅनलला अशीच नवनवीन व्हिडिओ आणि माहिती पाहिजे असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.